हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Know. नोचा मराठीत अर्थ आठवण असणे, ज्ञात असणे, ठाऊक असणे, जाणणे, च्याशी परिचित असणे, ओळखणे, ओळखीचा असणे, भरवसा असणे, अनुभव, अनुभवामुळेचे ज्ञान असणे, ज्ञान किंवा माहिती होत आहे. नोला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I know him very well. दुसरं वाक्य आहे, Do you know the meaning of this word? तिसरा वाक्य आहे, You know perfectly well what I mean. चौथा वाक्य आहे, I don't know what he is really thinking. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.